नमस्कार, मी पूजा. सुजय विखे यांनी भाजपात प्रवेश केल्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील हे देखील भाजप प्रवेश करणार असल्याचा चर्चा रंगल्या होत्या. मात्र अद्याप तसे काही झाले नाही. त्यामुळे विखे यांचा काँग्रेसमधील पत्ता कट झाला आहे. पाहूया नेमके काय झाले.
अहमदनगरमध्ये बाळासाहेब थोरात आणि विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्यातील वैर सर्वश्रुत आहे. पुत्र डॉक्टर सुजय विखे यांच्या भाजप प्रवेशामुळे राधाकृष्ण विखे पाटील यांची चांगलीच गोची झाल्याचं दिसून आले आहे. आता लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराकरता काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांची शिर्डी लोकसभा मतदारसंघातील सभा आयोजित करण्यात आली आहे. मात्र ही सभा शिर्डी येथे होणार नसून या सभेचे आयोजन संगमनेर येथे करण्यात आलेलं आहे. विखे पाटलांचे कट्टर विरोधक बाळासाहेब थोरात हे देखील संगमनेरचे, त्यामुळे आता काँग्रेसकडून थोरात यांना नेतृत्व दिले जाणार का, अशा चर्चा राजकीय वर्तुळातून रंगवल्या जात आहे. सुजय विखे यांनी भाजपात प्रवेश केल्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील हे देखील भाजप पक्षात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. मात्र अद्याप तसे काही झालेच नाही. मात्र या सगळ्या उलटसुलट चर्चामध्ये बाळासाहेब थोरात यांनी वेळोवेळी नाराजी व्यक्त केली होती. अहमदनगरमध्ये एकीकडे विखे पाटील तर दुसरीकडे थोरात असे दोन मोठे प्रस्थ आहेत. या दोघांनाही मानणारा एक ठराविक वर्ग आहे. त्यामुळे आता विखेंचा काँग्रेसमधील पत्ता कट होणार का आणि ही जागा थोरातांना मिळणार का, अशा चर्चांना अहमदनगरात ऊत आला आहे. या सगळ्याचं निमित्त आहे ते राहुल गांधी. राहुल गांधी यांच्या संगमनेर येथे होणाऱ्या महासभेचे. विरोधी पक्षात काम केल्यामुळं अब्दुल सत्तार यांची काँग्रेस पक्षातून हकालपट्टी करण्यात आलेली. आता विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या बाबतीत देखील लवकरच निर्णय होईल, असा इशारा काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी जालना येथील सभेत बोलताना दिला होता. जालना लोकसभेचे काँग्रेसचे उमेदवार विलास अवताडे यांच्या प्रचारार्थ शनिवार दिनांक 20 रोजी भोकरदन शहरात जाहीर सभा झाली. त्यावेळी त्यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांच्याबाबत संकेत दिले होते. दरम्यान नुकतीच राधाकृष्ण विखे पाटील यांनी काँग्रेसवर जोरदार टीका केली आहे. राधाकृष्ण विखेंना बाजूला सारून नेते होण्यासाठी बाळासाहेब थोरातांची धडपड सुरू आहे. काँग्रेस पक्ष राष्ट्रवादीच्या दावणीला बांधला गेलाय, अशा शब्दात विखे पाटलांनी घणाघाती टीका केलेली आहे. पक्षात असतानाही शिर्डी लोकसभेत पक्षाच्या बॅनरवरून वगळले, आता विखेंशिवाय पर्याय नाही म्हणून पुन्हा माझा फोटो लावलाय, असे विखे पाटील यावेळी म्हणाले.